शुभ सकाळ मित्रांनो. मस्त धुकं पडले सकाळी सकाळी, बघू शकता पाठीमागे आपण. आणि आज आपण चाललोय आमच्या मूळ गावी म्हणजे हडीला. आता थोड्या वेळानंतर रिक्षा येईल आणि मग आम्ही रिक्षेत बसून जाऊ. तोपर्यंत थोडं फ्रेश वगैरे होतो. थोडं झोप अपूर्ण झाल्यामुळे तोंड सुजल्यासारखं वाटतंय, पण ठीक आहे, आपण पळूया आता आंघोळ करून. चला उर्वी, बाय.
जा पप्पाकडे जा.
उर्वी बाय. चला मित्रांनो, रेडी टू मूव्ह. आपण आता निघतोय आमच्या मूळ गावी हडीला. आता या पुढचा प्रवास हडी आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर म्हणजे एक बारा तारखेच्या आसपास वौसा करून कुडाळात जाऊ ताईच्या इथे आणि मग तिथून मुंबईला. आता थोड्या वेळापूर्वी उर्वी आणि आम्ही घरातले सगळे रेडी झालोय. आता आम्ही निघतो, दोन एक मिनिटात रिक्षा येईल आणि मग आम्ही निघू. तर या पुढचा प्रवास माझ्यासोबत असाच कंटिन्यू करत राहा. मुंबईतल्या पत्र्यांवरून पडणारा पाऊस आणि हा कौलांवरून किंवा झाडाच्या पानांवरून पडणारा पाऊस यात एक वेगळा फरक आहे आणि हा फरक अनुभवायला आपल्याला फक्त कोकणातच यावं लागतं. बाबूदादा रिक्षा घेऊन येणार होता, पण तो उशिरा उठला, ते सकाळी कुठेतरी गेलेले, म्हणून मीच म्हटलं एकदा बघून येऊया कुठपर्यंत आलाय. तो आता फ्रेश झालाय आणि आता आपण इथून घरी निघू आणि तिथून मग मूळ घरी निघू. बाबूदाची रिक्षा घेऊन मी, मम्मी, पूर्वी, माझे पप्पा आणि माझी बायको आम्ही सगळे आता निघालोय हडीला. या पुढचा प्रवास आपला हडी गावातून असेल, म्हणजे अकरा तारखेला वौसा आहे आणि त्याच्या आधी छोटे मोठे गणपतीचे क्षण, आरतीचे, भजनाचे वगैरे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत दाखवत राहीन. आता थोड्या वेळातच आपण आपल्या घरी पोहोचू. हा माडलीपासून ते हडीपर्यंत जाणारा हा रस्ता आहे. पावसाने इतका सुंदर भिजलाय, इतका सुंदर नटलाय निसर्गाने की याला शब्दच नाही आहेत. सो गाईज, आम्ही घरी पोहोचलेलो आता. फ्रेश वगैरे होऊन आंघोळ वगैरे करून आता मी, बायको आणि उर्वी ऑलरेडी आजोबांसोबत पुढे गेली आहे. तर आम्ही आता जातोय गणपती दर्शनाला. तर माझ्यासोबत तुम्ही या आमच्या घरचा गणपती बघायला.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय, हे गजवदन वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव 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 जय देव.
दोघांनी गणपतीचं दर्शन घेतलं, जेवलो वगैरे आणि आम्ही दोघं जण हुंडरायला निघालो. नो, आमचं जेवण झालेलं आहे आणि उर्वी आणि मी आम्ही फिरायला आलो आहे. मस्त एकदम दुपारचं ऊन पण नाही आहे आणि आजूबाजूला सगळं हिरवगार वातावरण आहे, है ना उर्वी? चला आपण उर्वीसोबत अजून पुढे जाऊया. उर्वी आणि आम्ही दोघं जण वरच्या रस्त्याला फिरायला गेलो, फिरून वगैरे आलो आणि थोड्या वेळानंतर आम्ही आराम केला आणि मग आरतीला गेलो.
आरती संपल्यानंतर लगेचच भजनाला सुरुवात झाली. आज वाडीतच तीन वेगवेगळ्या घरात भजनं होते. मी दोनच भजनाला हजेरी लावली. तिसऱ्या भजनाच्या वेळेला घरून फोन आला की उर्वी रडते, तर मला जावं लागलं. पण हल्ली दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट गणपती बाप्पाच्या आरती आणि भजनाने होतोय. तर हे खूप विलक्षण क्षण आहेत, कारण बाप्पांची विविध रूपं इथे पाहायला मिळत आहेत. प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या स्वरूपाची मूर्ती आहे आणि संपूर्ण वातावरण भक्तिमय आहे. हेच असे भक्तिमय क्षण अनुभवण्यासाठी माझ्यासोबत शेवटपर्यंत जोडले राहा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.